माझं नाव मधुकर रामचंद्र पाटील. माझं वय साठ वर्ष. मी अजून नोकरी करतो. एम I D C मध्ये सर्व्हिसला आहे. परांजपे ऑटोकास्ट म्हणून कंपनी आहे आणि आमच्याच कंपनीमध्ये परांजपे ऑटोकास्टमध्ये एस टी वाघमारे म्हणून एक जण आहेत, माझे असिस्टंटच आहेत ते. तर ते गेले सतरा वर्ष पेक्षा जास्त इथं येतात. त्यांनी मला खूप वेळा सांगितलं की प्रकृतीमध्ये ट्रीटमेंट खूप चांगली मिळते, तर जुना स्टाफ आहे तिचा आणि ट्रीटमेंट चांगली घेतल्यामुळं आरोग्य चांगलं राहतं माणसाचं, आणि म्हणून मी इथं आलो. चार दिवसाकरता आलोय. आज तिसरा दिवस आहे आणि उद्या आमचा डिस्चार्ज आहे. तर एकंदरीत जी काही ट्रीटमेंट दिली गेली गेल्या दिवसामध्ये आम्हाला, तर त्या ट्रीटमेंट मध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांनी जे शेड्यूल केलेलं आहे, शेड्यूल खूप उत्तम केलेलं आहे. म्हणजे सकाळी इनिमा देणं म्हणा आणि संध्याकाळचे बस्तीपर्यंत त्यांनी जे काही ट्रीटमेंटचं शेड्यूल केलेलं आहे ते खूप चांगलं वाटलं मला शेड्यूल, आणि ते आपल्या प्रकृतीला अनुरूप असं शेड्यूल आहे. मग त्यामध्ये नस्य असेल किंवा डोळ्यात तेल घालणं असेल, कानात तेल घालणं असेल, मसाज तर मला खूपच चांगला वाटला, कारण मसाजमुळं सगळ्या नर्व्स आपल्या पूर्ण खुल्या होतात आणि त्यामुळं आपण दहा वर्ष तरुण झाल्यासारखं वाटतं असं मला फिलिंग येतंय. मला हेही माहिती होतं की नसरापूर जवळ एक असंच सेंटर आहे पुण्याच्या अलीकडं, पण त्यापेक्षा हे चांगलं आहे असं आम्ही चौकशी केली होती, कारण हे बरंच जुनं आहे आणि इथला स्टाफ पण जुना आहे. आता मी बघितलं बारा वर्ष जुनी लोक इथं मसाजला वगैरे आहेत आणि हा माझा अनुभव खूपच चांगला लागला असं एकंदरीत मला वाटतं. जेवण जेवणाबद्दल म्हणायचं झालं तर जेवण हे सात्विक जेवण आहे. म्हणजे आपण आता आई म्हणतो, माझी मिसेस म्हणते की जेवण गोड लागत नाही किंवा थोडंसं तिखट पाहिजे होतं किंवा तेलकट पाहिजे होतं असं म्हणते, पण ते ऍक्च्युअली हे असंच जेवण आपल्याला पाहिजे, जेणेकरून तेल आणि साखर आपल्या कमी शरीरात कमी जाईल आणि जेणेकरून आपल्याला डायबिटीस सारखी आजार होणार नाही किंवा कोलेस्ट्रॉल वाढणार नाही. त्यामुळं जेवण आम्हाला पहिल्या दिवशी खूप चांगलं वाटलं, पण सेकंड थर्ड डेला आम्हाला थोडंसं मिळमिळीत वाटलं ते, पण ते ह्याच पद्धतीने पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. पुढची गोष्ट अशी आहे की योगा टीचर जे आहेत त्या खूपच ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांना सगळं माहिती आहे. म्हणजे त्या ऍक्च्युली बाय कास्ट मुस्लिम असल्या तरी त्यांना हिंदूबद्दल सगळी माहिती आहे, त्यांना श्लोक माहिती आहे आणि त्यांचं जे काही आम्ही योगा करताना त्यांनी जे योगा केले पुढं ते बघून तर मला खूपच आश्चर्य वाटलं की म्हणून ते एवढे ऍक्टिव्ह आहेत आणि अठ्ठावन्न वर्षाचे वय असताना सुद्धा एवढे ऍक्टिव्ह आहेत, त्या फक्त आणि फक्त योगामुळेच आहेत असं मला वाटतं.
अजून काय सांगायचं राहिलं असेल तर आठवण करून द्या मला. पण माझा अनुभव प्रकृती माताच्या औषधाचा खूप चांगला आहे आणि मी असा प्रयत्न करेन की वर्षातून एकदा सात दिवस आठ दिवस नक्की इथे येण्याचा प्रयत्न करेन माझ्या वेळात वेळ काढून, आणि ट्रीटमेंट डॉक्टरांची जी आहे पुढची ती मी घेईन. उरला विषय प्रकृतीच्या आयुष्याचा, पंचवीस वर्ष पूर्ण होतात असं मला आता समजलं, तर पंचवीस वर्षाबद्दल मी अभिनंदन करतो प्रकृती रिसॉर्टचं आणि त्यांना पुढच्या पुढच्या अशी पन्नास वर्ष शंभर वर्ष चालू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.